सर्वात शक्तिशाली कोण? आज आपण Bagulboowaच्या या व्हिडिओतून सर्वात शक्तिशाली अमानवी शक्ती कोणती हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपण काही प्रमुख नकारात्मक शक्तींची जसं की भूत, Vetal, Pishach, Khavis, जिन्नात आणि ब्रह्मराक्षस यांची एकमेकांबरोबर तुलना करण्याचा, त्यांची लढाई लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघू यात कोणाचा विजय होतो ते. सर्वप्रथम सर्वात चर्चेत असलेलं नाव ते म्हणजे भूत. असं मानतात माणसाच्या मृत्यूनंतर मरण पावलेल्या सर्व मनुष्य प्राण्यांचे आत्मे हे त्यांच्या मानवी शरीराचा त्याग करतात. मृत्यूनंतर आत्मा नसलेले ते मानवी शरीर फक्त एक निर्जीव देह बनून जाते, कारण त्यातील आत्मा हे तो शरीर सोडून गेलेला असतो. बऱ्याचदा हा आत्मा शरीर सोडल्यावर मुक्त होऊन जातो, पण काही वेळा काही कारणाने हा आत्मा इथेच या जगात भटकत राहतो, त्याच्या जीवनातील काही अपुऱ्या राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. जाणकार सांगतात की अशा सर्व आत्म्यांनाच भूत म्हणून संबोधले जाते. भूत ही अदृश्य आणि काही वेळेस शक्तिशालीही असतात, पण अदृश्य असलेली सर्वच भूत ही भयानक आणि शक्तिशाली असतातच असं नाही. काही भूत ही केवळ भटकत राहतात, तर काही भूत त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या अतृप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहतात. बऱ्याचदा या भूतांकडे फक्त त्यांचं अस्तित्व माणसांना दाखवून देण्या इतकीच ताकद असते. दारावर ऐकू येणारी टकटक, अचानकच वस्तूंचं खाली पडणं, अमानवी स्पर्श, सावल्यांचा वावर ही याचीच लक्षणे मानली जातात. त्यामुळे मानवांपेक्षा निश्चितच शक्तिशाली असलेली ही भूते इतर नकारात्मक शक्तींच्या तुलनेत मात्र कमी शक्तिशाली मानली जातात. Pishach. तुम्ही पिशाच्यांबद्दल आपल्या या चॅनलवरच अनेकदा ऐकलं असेल. Pishach हे मुख्यतः मांसभक्षक म्हणून ओळखले जातात. Pishach हे माणसांचं, प्राण्यांचं रक्त पितात आणि त्या रक्तावरच जगतात. Pishach ही अशी एक अतिहिंस्र नकारात्मक शक्ती आहे जी काही वेळा माणसाचं रूप धारण करून असते. सर्वच Pishach ही क्रूर मानली जात असल्याने त्यांना अर्थातच भूतांपेक्षा भयानक आणि शक्तिशाली मानले जाते. पिशाच्यांना माणसं किंवा भूत जरी हरवू शकली नाहीत तरी ह्या पिशाच्यांना धुळीत चितपट करण्याची ताकद एका अमानवी शक्तीत नक्कीच आहे, तो म्हणजे Khavis.
खविसाला भूतांमध्ये सर्वात बलशाली मानलं जातं. काही जण तर या खविसाचं शरीर लोखंडासारखं कठीण असल्याचं सांगतात. Khavis आणि मुष्टियुद्ध याच्या गोष्टी तर तुम्ही अनेकदा ऐकल्या असतीलही. कोणताही मनुष्य खविसाला कुस्तीत हरवू शकत नाही असं म्हणतात. असंही बोललं जातं की Khavis हा तुम्हाला स्वतःहून कुस्ती करण्याचं आव्हान देतो. यात जर तुम्ही त्याला हरवू शकलात तर तो तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण करू शकतो. पण यात जर तुम्ही हरलात तर तुमचा मृत्यू हा निश्चित मानला जातो. पण मग खविसासारख्या अति शक्तिशाली भूताला कोण टक्कर देऊ शकेल? ब्रह्मराक्षस. आपण आजवर ब्रह्मराक्षसाच्या अनेक गोष्टी ऐकत आलो आहोत. वेदात निपुण ब्राह्मणाच्या भूताला अनेक जण ब्रह्मराक्षस समजतात, पण तो ब्रह्मराक्षस नसून ब्रह्मग्रह असतो. मग ब्रह्मराक्षस कोण असतो? ब्रह्मराक्षस हा ब्रह्मग्रहापेक्षा कितीतरी पट अधिक शक्तिशाली असतो, कारण नावाप्रमाणेच हा एक राक्षस असतो. कोकणातील अनेक मंदिरांच्या दारावर तुम्हाला आजही ब्रह्मराक्षसाचे चेहरे कोरलेले दिसतील. खविसाच्या बाहूंमध्ये जशी सर्वात जास्त ताकद असते असं मानतात, Khavis ज्याप्रमाणे बाहुशाली बलशाली असतो त्याच्या विरुद्ध ब्रह्मराक्षस हा सर्व भूतांमध्ये शक्तिशाली मानला जातो. ब्रह्मराक्षसाकडे अनेक भयानक अमानवी शक्तींसोबतच काही दैवी शक्तीही असतात आणि त्यामुळेच हा ब्रह्मराक्षस सर्व भूतांमध्ये अधिक शक्तिशाली मानला जातो. मग या ब्रह्मराक्षसाला हरवणारी ही कोणती नकारात्मक शक्ती या जगात अस्तित्वात आहे का? ब्रह्मराक्षसाला हरवू शकेल का नाही हे माहीत नसलं तरी ब्रह्मराक्षसा इतकीच ब्रह्मराक्षसाला टक्कर देऊ शकेल अशी एक शक्तिशाली नकारात्मक शक्ती या जगात तिचं अस्तित्व मांडून आहे. तो म्हणजे जिन्न किंवा जिन्नात. हा ब्रह्मराक्षसा इतकाच शक्तिशाली मानला जातो. जिन्नात हा तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतो, पण ती पूर्ण करताना तुम्ही कधी त्याच्या अधीन बनून जातात हे मात्र तुमचं तुम्हालाही कळत नाही. तुम्ही म्हणाल, सर्वात शक्तिशाली कोण या स्पर्धेमध्ये तर ब्रह्मराक्षस आणि जिन्न यांमध्ये टाय झाली आहे, मग यात नेमका विनर कोण? तर या सगळ्यात विजेता म्हणून तर एक वेगळंच नाव तुमच्या समोर येईल, कारण जिथे खविसाला भूतांमध्ये सर्वात बलशाली आणि ब्रह्मराक्षसाला सर्वात शक्तिशाली मानलं जातं, तिथेच या अनोख्या शक्तीला मात्र भूतांचा राजा म्हणून संबोधलं जातं. एक असा राजा ज्याला सर्व भूतही अधीन असतात, तो म्हणजे Vetal.
पण तुम्ही म्हणाल, Vetal हा इतका शक्तिशाली का असतो? कारण Vetal हा शिवाच्या अनेक गणांपैकी एक मानला जातो. त्याकडे केवळ भूतपिशाचांचीच नाही तर देवांचीही ताकद असते. म्हणूनच तर अनेक ठिकाणी गावोगावी आजही वेताळाची मंदिरे तुम्हाला दिसून येतील. तर सर्वात शक्तिशाली नकारात्मक शक्ती कोणती या प्रश्नाचा आज तुम्हाला कारणासह उत्तर मिळालंच असेल. पण यावर तुमचं मत काय? तुमच्या मते अजून कोणती अशी एखादी नकारात्मक शक्ती अस्तित्वात आहे का जी वेताळापेक्षाही शक्तिशाली असू शकते? तुमचं मत नक्की कमेंट करा.
Bagulboowa.